नमस्कार. आज 22 जुलै माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोन्ही नेत्यांचा वाढदिवस राज्यभर साजरा होत आहे. नवापूर तालुक्यात देखील माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी पक्षातर्फे शहरात बॅनर लावण्यात आले असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते माननीय भरत माणिकराव गावित यांनी आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे सर्व रुग्णांप्रती दयाभाव दाखवत फळे वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी इंद्रिस पठाण, हेमंत जाधव, जाधव सर, शरद पाटील, राकेश गावित, पंचायत समिती सदस्य श्री सुमन सेठ, डोकारे साखर कारखान्याचे संचालक श्री हरिदास जसा गावित व देवा सेठ, तसेच राष्ट्रवादी पार्टीचे कार्यकर्ते श्री दासुदेवजी गावित आदी उपस्थित होते.
चल दे, दे भैया, दे.
आओ, तुम इधर आओ.
हाँ, डायरेक्ट दोस्तों देखो मत, नेचुरल.
चालेल, चालेल, ले ना.
दुसऱ्या
चालेल, चालेल, चालेल.
चालेल.
चला, इकडे जा.
मोकळा चोकळामध्ये या.
मोकळं पाहिजे. ही आहेत ना, बरं. घ्या, घ्या, प्रत्येकाने घ्या, देऊन द्या, देऊन द्या.
चल, दे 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 दे.
ले बाबू. हा.
शरद भाई, राकेश भाई.
नमस्कार.
ये लो साहेब, ठीक है.
ताई, ताई, आज आमचा राष्ट्रवादी पक्षाचे अजितदादा पवारांचा वाढदिवस आहे, म्हणून वाढदिवसानिमित्त हे सगळ्यांना.
ही आश्रमशाळेची आहे सर, धनराट.
असं आहे का? बरं, काय झालं तिला?
तिला रात्री चक्कर आली.
असं ना?
रात्री, हा.
आम्ही हारो आहे ताई.
हा.
देऊन द्या सगळे, खाली खाली
नाही, नाही, हा.
तसं नाही, पेपरला लागेल ना एक फोटो.
सर, त्यांच्या हाताने घ्या.
हा, हो हो हो. ए हेमू,
ये वो एक
ए हेमू, एक इकडे घे. अनिल दादा घे बेटा.
एक मिनिट.
हेमू घे.
देऊन द्या.
हो
बस मग काय नाही दे
हो, दे सुमन दादा दे. ए हेमू, फोटो घे त्यांचे. हो, आहेत आहेत. काय झालं रे बाबा? ताप येत आहे. बरं बरं.
ये शरद भाई, राकेश भाई.
चलो, बसला आहे. दे, चल दे दे.
लो शरद भाई, राकेश भाई, हाँ अजीत वाढदिवस.
शरद दादा,
लो नहीं, तुम्हारे पास एक रखो ना.
द्या द्या द्या.
एक तिला दे. हा, तिकडनं जा. बच्चू आहे लहान थोडस.
ले जाऊ दे. अंडा का तू
हा बाई, काही नाही, तो होईल. हा, आम्ही काही नाही, काही वाटत ठीक आहे.
दे दे ना, नॅचरल द्या फक्त बस. ओके.
हा, तुमची तब्येत लवकरात लवकर बरी हो या आमच्या शुभेच्छा. दे दे राकेश. पेशंट आहे का? ताई, तू पेशंट आहे का? ताई? हा ताई.
आम्ही त्या राष्ट्रवादी अजितदादा पवार त्या वाढदिवस आहे त्यानिमित्त.
हा हा, आखांबी पडे ने आम्हा. सगळ्यांना नमस्कार. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली आणि त्या लाडकी बहिणींना त्यांनी प्रत्येकाला दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये हक्काचे 1500 रुपये मिळावे यासाठी ही योजना सुरू केली. ते आमचे नेते, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आज त्यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्व राष्ट्रवादी पक्षाकडनं तालुक्यामध्ये, शहरामध्ये आम्ही विविध उपक्रम घेतले. काही ठिकाणी ग्रामीण भागातही आमचा कार्यक्रम झाला. ग्रामीण भागामध्ये आमच्या आश्रमशाळामध्ये आम्ही लहान लहान मुलांना, बालगोपाळांना त्या ठिकाणी केक कापायला लावला. त्या ठिकाणी त्यांच्याकडनं त्यांना लाडू देण्यात आले. तसंच या ग्रामीण रुग्णालयामध्ये लहान मोठे जे कोणी रुग्ण असतील त्या रुग्णांना अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फळ वाटपाचा कार्यक्रम केला आणि याच्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित या ठिकाणी हा कार्यक्रम केला. त्याच्यामुळे पक्षाच्या वतीने संबंधित विभागाचे जे डॉक्टर साहेब आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो की त्यांनी हा उपक्रम घेण्यासाठीही आम्हाला सहकार्य केलं. म्हणून नवापूर ग्रामीण उपरुग्णालयाचे मनापासून आभार मानतो आणि पुनश्च अजितदादांना परमेश्वर उदंड, दीर्घ, निरोगी, उत्तम आरोग्य देवो आणि अशीच समाजाची, राज्याची आणि देशाची सेवा करण्याची परमेश्वर आई देवमोगरा माता त्यांना शक्ती, सामर्थ्य, ताकद देवो आणि हजारो आमच्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, हजारो लाडक्या बहिणींचा स्नेह त्यांना मिळत राहो आणि असंख्य योजना त्यांच्या अजून लाडक्या बहिणींसाठी येत राहो, ही या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी, जय राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या.